भारतातील सर्वप्रथम दिवस आणि रात्र चालणारे झुलेलाल water park.
Jhulelal water park यांची भन्नाट ऑफर, दोन जणांसाठी पास फक्त 1099 रुपयात.
ज्यात पासवर इयरबड्स फ्री.
आणि सोबतच वेव पूल, 10हून अधिक मोठे rides,
Swimming pool, kids zone, rain dance, pendulum slides.
संपर्कासाठी मोबाईल क्रमांक 9890770859.
पत्ता लक्षात ठेवा, शिरसोली रोड,
जैन फार्म जवळ, अनुभूती शाळेमागे, झुलेलाल वॉटर पार्क, जळगाव.
नागरिकांना विविध सेवा सुलभ, पारदर्शक व त्वरित मिळाव्यात यासाठी समाज कल्याण विभाग जळगाव यांनी नवा उपक्रम हाती घेतला आहे. सहाय्यक आयुक्त योगेश पाटील यांच्या पुढाकाराने आपला सहाय्यक ही सेवा आता व्हॉट्सअपवर सुरू करण्यात आली आहे. जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांच्या हस्ते या सेवेचं लोकार्पण करण्यात आले. नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून ही सेवा नागरिकांसाठी अधिक सोयीस्कर बनवण्यात आली असून व्हॉट्सअपच्या माध्यमातून विविध शासकीय सेवा एका क्लिकवर उपलब्ध होणार आहेत. विविध योजनांकरिता अर्ज प्रक्रिया व आवश्यक कागदपत्रांची माहिती, तक्रार नोंदणी व स्थितीची माहिती आपला सहाय्यक सेवा 9423184567 या व्हॉट्सअप क्रमांकावर उपलब्ध आहे. ही सेवा 24 तास आणि आठवड्याचे सातही दिवस कार्यरत राहणार असून नागरिकांच्या कामकाजात गती व पारदर्शकता आणण्यासाठी ही सेवा फायदेशीर ठरणार आहे. तुमचा विश्वासू डिजिटल सहाय्यक या संकल्पनेतून नागरिकांच्या सेवेचा नवा अध्याय सुरू झाला आहे, असं सहाय्यक आयुक्त योगेश पाटील यांनी यावेळी सांगितले.